दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. याआधी डॉक्टरांना धमकावणे, मारहाण करणे यासारख्या अनेक घटना उघडकीस आल्यात. त्यातच आता ओझर येथे डॉक्टरांकडून खंडणी मागणाऱ्या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ओझर येथील बाजारपेठेत असलेल्या श्री सेवा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णाला मुख्यमंत्री सहाय्यता निधी येऊनही बाकी घेतलेल्या रोख रक्कमचा जाब विचारत दमबाजी, शिवीगाळ करून सहा लाखांची खंडणी मागणाऱ्या तिघांवर अखेर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की काही महिन्यांपूर्वी स्वाती बंदरे या उपचारासाठी श्री सेवा हॉस्पिटल येथे दाखल झाल्या होत्या. महत्त्वाच्या आरोग्य तपासण्या झाल्यानंतर मेंदूच्या उजव्या बाजूस शस्त्रक्रिया करण्याचे निदान केले. त्यासाठी सुमारे अडीच लाखांचा खर्च अपेक्षित असल्याची पूर्वकल्पना डॉक्टरांनी नातेवाईकांना दिली. रुग्णाच्या घरची आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने डॉक्टरांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीची माहिती देत कागदपत्रांची पूर्तता करून जो निधी येईल त्यावरील फरक नातेवाईक देण्यास राजी झाले. मेंदूची ठरलेली शस्त्रक्रिया पार पडल्यानंतर सहाय्यता निधीतून एक लाख रुपये हॉस्पिटलच्या बँक खात्यात जमा झाले. उर्वरित एक लाख बत्तीस हजार रुपये देणे असताना नातेवाईकांनी सदुसष्ट हजार पाचशे रुपये रोख स्वरूपात जमा केले. आर्थिक स्थिती बेताची असल्याने उर्वरित रक्कम हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर विश्वनाथ पाटील यांनी उत्तरदायित्व दाखवत आग्रह न धरता रुग्णास घरी सोडले असल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. परंतु काही दिवसानंतर रुग्णाचे जावई म्हणून योगेश नाना पाटील व जयेश वासुदेव ढिकले आणि एक अनोळखी असे तिघांनी डॉक्टरांच्या केबिनमध्ये येत तुम्ही स्वाती बंदरे रुग्णाबाबत सहाय्यता निधी येऊनही पेशंटकडून रोख रक्कम का घेतली असा जाब विचारून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करून डॉक्टर विश्वनाथ पाटील यांच्याकडे सहा लाख रुपयांची खंडणी मागितली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आलाय. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.